तालुका दिलालपूरचा आहे दादा. मी छोट्याशा गावामधला आहे दादा, छोट्याशा गावामधला आहे आणि छोटासा प्रयत्न आहे दादा काही करण्याचा. ते मांडतो दादा लोकांसमोर, बस, दुसरं काहीच नाही दादा. लोकांसमोर मांडतो दादा, व्हिडिओ बनवतो, शौक आहे, बनवतो. लोक हसते दादा मला व्हिडिओ बनवतो तुम्ही. मी म्हणतो हसू द्या बाबा लोकांच्या, आपण हसण्याचं तर कारण बनून राहिलो लोकांचं, रडण्याचं तर नाही बनून राहिलो ना, हसण्याचं आपण तर लोकांना हसून राहिलो ना. त्या कारणामुळे दादा मी लोकांना हसवत राहतो, दुसरं काय करू दादा, आहे नाही काय? लोकायले आपण जीवनात आलो तर रडवायचं तर नाही, हसू तर शकून राहिलो ना लोकायले. मी हसवतो दादा लोकायला, लोक हसते मले, काय व्हिडिओ बनवतो बे तू, टाइमपास करतो लेका, असं करतो लेका, तसं करतो लेका. मग मी म्हणत असतो जाऊ दे ना, टाइमपास आहे ना बाबा आमचा, ठीक आहे बा, तुम्हाला हसून तुम्ही पाहता ना आमचे व्हिडिओ, हसता ना तुम्ही, बस मग आम्हाला एवढंच पाहिजे, दुसरं काही काही नाही पाहिजे. हे पोट्टी बघा, हे हे तिथं करू नको काही, ते पळून जाईन, ते पळत तुझ्या अंगावर, तिथं नको करू काही, तिकडे खेळ, हे घे, तिकडे खेळ, तिकडे खेळ, बाहेर खेळ, बाहेर खेळ, बाहेर बाहेर खेळ. हे बा माई पोरगी का नाही ऐकत नाही, ते बा मारून राहिली मले, ते बा तिला आला राग, तिला राग आला. काय आता हे माय हे आहे, आता हे वासरू मला कोणातरी द्यायचं आहे दान. एक जण म्हणते मला वासरू दे म्हणते पालाले, मी म्हणतो घेऊन जा बा पैसे, काही पैसे घेऊ नको तू, पण विकू नको आणि कोणा कापण्या मापण्याला विकू नको राजा. त्याला म्हटलं हे काय वासरू द्यायचा दादा आपल्याला. आणि हे काय जणते दादा आता दादा शॉक लय आहे दादा गाय पालाचा, पण काय दादा कुटार नाही राहत काही ना तरी आपल्या घरची गाय आहे दादा, हिचं नाव आहे मंगली आहे, मंगला गाय ठेवलाय दादा, बघू शकता तुम्ही. हे मा घरची पोरगी हे शमडी दादा, हे आली आली जन्माले दादा, तेव्हापासून पांग फिटला दादा. म्हणते नाही का घरची लक्ष्मी आहे दादा, जे येणारी असते ना मुलगी ते घरातली लक्ष्मी असते, तशी झाली किसा दादा माय माई. म्हणून म्हणतो दादा सपोर्ट करा दादा, तुमच्या भावाले, लेकराले, पोराले सपोर्ट करा, लय सपोर्ट महत्वाचा दादा तुम्हाला तुमचा हो. सपोर्ट करा दादा, सपोर्ट करा दादा, सपोर्ट लय महत्वाचा दादा, सपोर्ट करा दादा ह्या गरीबाले. कोणी बोलून नाही राहिलं राजीव, काही नाही, असे कोण कमी आम्ही पागल झाला का बोलून राहिलो तुमच्या संग. सपोर्ट करा दादा, मला सपोर्ट लय महत्वाचा हो तुमचा दादा, सपोर्ट करा. कुठून बोलून राहिले तुम्ही नक्की कमेंट करून सांगा दादा. मी विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुका, गाव छोटंसं दादा, 2 किलोमीटर गाव आहे माझं चांदूर बाजारातून, दिलालपूरच्या गावामधून मी बोलून राहिलो दादा. तुम्ही कुठून बोलून राहिला नक्की कमेंट करून सांगा.
सबस्क्राईब केलं ना दादा? सबस्क्राईब केलं ना? महत्वाचा आहे दादा, कारण की तुम्ही सपोर्ट नाही करणार तर मग कोण करणार? आपले भाऊच तर सपोर्ट करत असते, बहीण सपोर्ट करत असते, बाप सपोर्ट करत असते. तुम्हीच माय माय बापा, तुम्हीच माय भाऊ बंधा, मग कोण राहणार सांगा? परमेश्वरानं दोन भाऊ घेऊन गेला, बाप घेऊन गेला. सांगासाठी तिघं जण म्हणालो मी तुम्हाला, मला सपोर्ट करा. सपोर्ट करता ना दादा? सपोर्ट करा दादा, तुमचा सपोर्ट लय महत्वाचा आहे हो. तुम्ही सपोर्ट करा तर मग कोण करणार दादा? मला सांगा तुम्ही. तुम्ही सपोर्ट करणार तर कोण करणार दादा? सपोर्ट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा दादा. तुमचा सपोर्ट लय महत्वाचा दादा, मले सपोर्ट करा. तुम्ही नाही सपोर्ट करणार तर कोण करणार ते सांगा मले. मी तुम्हाला नाही म्हणू तर मग कोणाला म्हणू? तुम्हीच तर माय माय बापा, भाऊ बंधा दादा. तुम्हाला नाही म्हणू तर कोणाला म्हणू दादा? तुम्ही सांगा मले. हा.